वैरागमध्ये दलितमित्र शिक्षण महर्षी बाळासाहेब बप्पा कोरके यांच्या जयंतीनिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिर उत्साहात संपन्न. दलितमित्र शिक्षण महर्षी बाळासाहेब बप्पा कोरके यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर घोडके हॉस्पिटल वैराग आणि बुद्धराणी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू निदान शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन डॉक्टर परमेश्वर घोडके, प्राचार्य खंडेराया घोडके आणि मुख्याध्यापक विकास पाटील यांच्या हस्ते बप्पा कोरके आणि धन्वंतरी यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर परमेश्वर घोडके यांनी डोळ्यांच्या आरोग्याचे महत्त्व सांगितले, तर प्राचार्य खंडेराया घोडके यांनी शिबिराच्या आयोजनाचे महत्त्व सांगत डॉक्टर स्वप्नील घोडके, धनंजय राजाराम पवार आणि अमरराज जैन यांचे विशेष कौतुक केले. या शिबिरात एकूण 45 रुग्णांची तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमाला पत्रकार किरण आवारे, आप्पासाहेब दळवी, रामदास पवार, प्राचार्य स्वरूप सोनवणे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दलित मित्र बाळासाहेब बाप्पा कोरके यांच्या जयंतीच्या निमित्तानं घोडके हॉस्पिटल, पवार लॅब आणि अमोलदादाचे मेडिकल स्टोर्स यांच्या संयुक्त विद्यमानानं आपण आज डोळ्याचा कॅम्प या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरोखर आज जे बाप्पांनी स्वप्न साकारलेलं होतं, ज्या संस्थेत मला नोकरी दिली आणि त्या नोकरीच्या बळावर मी माझी मुलं शिकवली आणि शिकवून आज डॉक्टर केला आणि त्यामुळं त्या डॉक्टरनी माननीय बाप्पांच्या जयंतीनिमित्त डोळ्याच्या मोतीबिंदूचं शिबिर आयोजित केलेलं आहे. खरोखर मी डॉक्टर व त्यांची सर्व टीम, पवारची लॅब आणि अमोलदादाचं मेडिकल या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.